शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपलं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर महाविस्तार ए ॲप असं नाव सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे ए ॲपचं हे इंटरफेस आपल्यासमोर ओपन होते. जी एक नंबरची महाविस्तारची जी ॲप आहे, जी ॲरोमध्ये दिसत आहे, हे बघा, इथे एक नंबरची जी ॲप आहे महाविस्तार असे टाईप करून सर्च केल्यानंतर ही ॲप ओपन होते. ओपन केल्यानंतर मी ही ॲप अगोदरच डाउनलोड करून घेतलेलं आहे. तुम्ही हे डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, ही ॲप ओपन होण्यासाठी कधी कधी वेळ लागू शकतो. नवीन असल्यामुळे सुस्वागतम हे आपलं केलेलं आहे. इथे आपल्याला सर्वात अगोदर ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. नोंदणीसाठी आपल्याला सर्वात अगोदर आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर व्यवस्थित टाकून घ्या. तुमचा जो मोबाईल नंबर शेतीसाठी जो ॲड आहे तो टाकून घ्यायचा आहे. इथे सर्व प्रकारे तुम्हाला तुमची ही स्वतःची माहिती जी जे मराठीत जे विचारेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुम्हाला पासवर्ड जो आहे तो पासवर्ड सेट करायचा आहे. 6 अंकाचा पुढचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला सेट केल्यानंतर रीसेट पासवर्डवरती क्लिक करून परत पासवर्ड इथं री एंटर तोच पासवर्ड टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला जिल्हा विचारेल, जिल्हा इथं निवडून घ्यायचा आहे. तुमचा जिल्हा कोणता, तुमच्या याच्यानंतर तुम्हाला तालुका विचारेल, तुमचा तालुका व्यवस्थित बघून तालुका हा निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला परत आता इथे खाली इथे तुम्हाला विचारेल, तालुका निवडल्यानंतर ही कधी कधी ॲप जी आहे ही वेट पण लागू शकतो, 2-1 मिनटं पण लागू शकता, कारण नवीन लॉन्च झाल्यामुळे याला वेळ लागू शकतो. त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव विचारेल, गावाचं जे नाव आहे तुम्ही इथं सर्च करून तुम्ही इथं शोधून शनी तुम्हाला इथं टाकून घ्यायचे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे एक खाली एक परत तुम्हाला इथं काय करायचं मित्रांनो, बघा इथं वरती मोबाईल नंबर तुम्हाला जो आहे सत्यापित करायचा आहे. व्यवस्थित तुमचा मोबाईल नंबर परत टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर ग्रीन ऑप्शनमध्ये बघा इथे दिले सत्यापित करा. सत्यापित करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवरती एक 6 अंकाचा OTP येईल. तो OTP या सत्यापित एंटर OTP या ऑप्शनमध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर काय करा तुम्हाला सांगतो. OTP आल्यानंतर अशा प्रकारे हा 6 अंकाचा OTP येतो, तो व्यवस्थित जो जसा जसा टाकून घ्यायचा आहे आणि सत्यापित करा या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आमचा मोबाईल नंबर जो आहे रजिस्टर होऊन जाईल. झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला नोंदणीकृत मोबाईल नंबर जो केला आहे ते मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे लॉग इन करण्यासाठी. लॉग इन आपला जो पासवर्ड तुम्ही आता सेट केला होता तोच पासवर्ड इथे व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पासवर्ड टाका या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पासवर्ड जसा जसा तुम्ही जो टाकला आहे तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. दुसरा पासवर्ड टाकला तर तुम्हाला हे ओपन होणार नाही आणि हे पुढील ॲप ओपन होणार नाही. साइन इन केल्या क्लिकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे ॲपचा इंटरफेस होतो. इथे पूर्ण टर्म अँड कंडिशन जी आहे ती मला अलाव करायची, ॲपसाठी अलाव करायची. अलाव केल्यानंतर ही ॲप अशा प्रकारे याचा होम पेज ओपन होतो. होम पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही सर्वात अगोदर बघू शकता इथं काय दिलं बघा, अशी प्रकारे ॲप ओपन होते. आणि पहिलं जे ऑप्शन आहे पिकाचे जे जी पिकाची पूर्ण नावे आहे, कडधान्य पिके सर्व इथं माहिती, अगदी नगदी पिके जी आहे, भाजीपाला पिके याची पूर्ण लिस्ट ओपन झाले आहे. आपण या लिस्टमध्ये आता सोयाबीन या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊयात. सोयाबीनवर पुढे आहे बघा, इथं संपूर्ण पीक आहे, कापूस पण आहे, पूर्ण जेवढे पीक असते शेतामध्ये ते सर्व पीक आहे. इथं सोयाबीनवरती क्लिक केल्यानंतर सोयाबीन तुम्हाला तुमचं जे पीक आहे, कपास जे कापूस जे सर्व तुम्ही निवडू शकता, कोणतं पण निवडू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे माहिती बघण्यासाठी अधिक माहिती या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व पिकाची माहिती इथं पूर्ण तुम्हाला अधिक वरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती हे ॲपच्या मार्फत शेतकरी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. इथं पेरणी कधी करायची, पिकाची गणना आणि पिकाचे जो आजार आहे असतो ते व्यवस्था सर्व इथं माहिती तुम्हाला या ॲपमधून मिळणार आहे. कारण की हे ॲप एकदम सरकारी आहे आणि एकदम शुद्ध मराठीमध्ये असल्यामुळे ही तुम्हाला वापरण्यात उपयुक्त ठरेल. 2 नंबरचं ऑप्शन बघा मित्रांनो, 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला जी कडधान्य पिके सर्व पिके इथे ओपन होईल. आपण सोयाबीन या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊया. सोयाबीन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पूर्व मशागत आणि पिकाची पेरणी या सर्व लिस्टमध्ये तुम्ही जे तुम्हाला पाहिजे आहे, ज्या ऑप्शनची माहिती आहे पाहिजे त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला या पिकाची संपूर्ण माहिती मिळणार आहे. हे ॲप एक नवीन ॲप आहे, लॉन्च आत्ताच झालेले आहे. तुम्ही या पिकाची कीट व रोग व्यवस्थापन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, कीट व रोग व्यवस्थापन याच्याबद्दल हे प्रति एकरी पिवळे जर पडलं असेल पान समजा, ते पूर्ण माहिती इथं कीटकनाशक याच्याबद्दलसुद्धा ही माहिती ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सर्व फलकानुसार मिळणार आहे. पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, तंत्र व्यवस्थापन, तंत्र निरीक्षण, शेती मशागत सर्व ही माहिती तण नियंत्रणावरती पण तुम्ही इथं क्लिक करून माहिती घेऊ शकता. जे याबद्दल ही एक महत्त्वाची एक ॲप आहे मित्रांनो. या ॲपचे वैशिष्ट्य म्हणजे एक शेतकऱ्यांना हे घरच्या घरी माहिती मिळवणे हे एक महत्त्वाचे ॲप आहे. लवकर लवकर हे ॲप डाउनलोड करून घ्या. तुम्ही तुमचा गट नंबर टाकून, म्हणजे तुमच्या गावाचं नाव टाकून गट नंबर टाकून तुमची माहिती ओपन करू शकता. पुढील जी माहिती आहे ती सध्या हे ॲप लॉन्च आत्ताच झाले असल्यामुळे हे सर्च होत नाही. प्रस्तुत करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे पुढे जात नाही. अशा प्रकारे हे होम पेज असतं मित्रांनो. तुम्ही या होम पेजमधील सर्व माहिती, कीटकनाशक आणि शेती बद्दल सर्व माहिती घरबसल्या, खतं कोणतं वापरायचे, कोणते खताचे भाव, बाजार भाव इथं पण आहे. इथं बघा मित्रांनो, बाजार भावावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा आणि तुमचा जो बाजार भाव आहे त्या जिल्ह्यामधील सर्व इथं तुम्हाला दिसेल. सोयाबीन, कापूस जो भाव आहे पूर्ण माहिती इथं दिलेली आहे बघा मित्रांनो. पूर्ण कडधान्य, भाजीपाला संपूर्ण जे आहे रब्बी पिकं त्यांची पूर्ण हे ग्रीन चिल्ली सर्व इथं माहिती दिलेली आहे. बाजारभाव जो आहे लेटेस्ट मिनिमम आणि मॅक्झिमम ज्या ऑप्शनवरती आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुम्ही बाजारभाव बघू शकता. आणि महा DBTची जी तुम्ही स्कीम घेत आहात तुमच्या गट नंबरवरती त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला ही माहिती देणार आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. मित्रांना पाठवा आणि एक महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.